नमस्कार, आज आपण हेल्दी व चटपटीत शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवूया. ही इतकी पौष्टिक आहे की आता डॉक्टरसुद्धा ही भाजी खा असे सांगतात. ह्याला सुपरफूड म्हणतात. ही बघूनच खावीशी वाटते, इतकी टेस्टी झाली आहे. शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी 4 मध्यम आकाराच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता ह्या कापून घेऊया. कापताना अशा पद्धतीने साल काढून टाकूया. तुकडे लांबीला छोटे असतील तर शेंग खायला सोपे जाते. शेंगा फार बारीक किंवा खूप जाड घेऊ नये. साल काढल्यामुळे शेंगा पटकन शिजतात. ह्या ताज्या घ्याव्या. शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियम, आयर्न व व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. हे खाल्ल्याने पचन सुधारते, वजन व कोलेस्ट्रॉल कमी होते, त्वचेच्या विकारांवर गुणकारी आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्व शेंगा कापून घेतल्या आहेत व त्यांची साल काढून टाकली आहे. कढईत 4 कप पाणी गरम केले आहे. त्यात पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा मीठ, ह्यात कापलेल्या शेंगा. गॅसची फ्लेम लो आहे. ह्यावर झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया. शेंगा शिजेपर्यंत मसाल्याची तयारी करूया. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात पाव कप खोबरे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. हे भाजायला जास्त वेळ लागत नाही. खोबरे भाजले आहे, काढून घेऊया. आता 2 मध्यम आकाराचे कांदे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. कांदा भाजला आहे, मऊ झाला आहे. ह्यातच लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, एका हिरव्या मिरचीचे तुकडे, एका मध्यम आकाराच्या टोमॅटोचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर. 2 मिनिट परतून घेऊया. हे सर्व लालसर भाजून घेतले आहे, काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले साहित्य वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. आता 10 मिनिटांनंतर शेंगा शिजल्या की नाही ते बघूया. ह्या 90% शिजल्या आहेत. ह्यातील एक बोल पाणी सूप बनवण्यासाठी काढून ठेवूया. त्याबरोबरच शेंगांचे 2-3 तुकडे काढून ठेवूया. उरलेले पाणी व शेंगा आपण भाजीसाठी वापरणार आहोत.
भाजीत घालण्यासाठी आपण 5 छोटे बटाटे घेतले आहेत. त्यांची साले काढून पाण्यात ठेवले आहेत, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. एका सुती कापडाने बटाटे पुसून घेऊया. हे फार महत्त्वाचे आहे, नाहीतर बटाटे तेलात घातल्यावर तेल हातावर उडेल. कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात बटाटे हे 80 ते 90% शिजवून घेऊया. बटाट्याचा रंग लालसर झाला आहे. बटाटे असे फ्राय केल्यामुळे भाजी शिजायला कमी वेळ लागतो व भाजीची चवही वाढते. हे शिजले आहेत, काढून घेऊया. ह्यातच एक तेजपान तोडून घालूया. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर मेथी दाणे 5 ते 6 वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटणाला तेल सुटले आहे. वाटण असे परतून घेतल्यामुळे भाजीला खूपच छान चव येते. आता सुके मसाले घालूया. लाल तिखट अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 2 छोटे चमचे, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, हळद पाव छोटा चमचा. परतून घेऊया. सुके मसाले परतले आहेत. ह्यात शेवग्याच्या शेंगा, तळलेले बटाटे, चवीनुसार मीठ. आपण शेंगा शिजवण्यासाठी थोडे मीठ घातले होते, त्यामुळे आता थोडे कमी मीठ घालूया. ह्यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटे शिजवून घेऊया. 3 मिनिटानंतर बटाटा शिजला की नाही ते बघूया. ह्या शेंगाची भाजी करतात, सूप करतात, डाळीमध्ये किंवा सांबारमध्ये वापरतात. बटाटा व शेंगा शिजल्या आहेत. कोथिंबीर, 1 छोटा चमचा गूळ. गूळ आवडत असेल तरच घाला. भाजीचा खूप छान सुवास येत आहे. ही चपाती किंवा जिरा राईस बरोबर खा, तुम्हालाही खूप आवडेल. ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. रस्स्याचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. भाताबरोबर खायचा असेल तर पातळ ठेवा व चपातीबरोबर खायचा असेल तर घट्ट ठेवा. शेवगा बटाटा भाजी तयार आहे. आता झटपट पद्धतीने सूप बनवूया. शेंगा कुस्करून घेऊया, त्यामुळे त्यातील गर काढता येईल. तडका पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल गरम केले आहे. त्यात जिरे, किसलेला लसूण, किसलेले आले. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप वापरा. हे सर्व शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या पाण्यात घालूया. काळी मिरी पावडर, बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. साहित्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. झटपट पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचे सूप तयार झाले आहे. ही भाजी भाताबरोबर एकदा खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. ही पोळी, भाकरी, फुलके किंवा पांढऱ्या भाताबरोबर खाऊ शकता. तयार आहे shevga batata rassa bhaji. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.